जय श्रीराम मंडळी, मी सागर प्रकाश कुळेकर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो वसुंधरा पायीदिंडी 2025 मध्ये, जी निघाले आहे पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या कृपाआशीर्वादाने दिनांक 10 ऑक्टोबर 2025 ramand samprday उपपीठ गोवा बांगिणीतून. आणि आज दिनांक 16 ऑक्टोबर 2025 या वसुंधरा पायी दिंडीचा सलग 7वा दिवस. अल्पविश्रांतीनंतर धामयात्री पुन्हा एकदा नव्या उमेदीने, नव्या जोशाने नाणीज धामची वाटेला सज्ज झाले आहे. चला तर मग आपण या दिंडीमध्ये सामील होऊया आणि या दिंडीचा आनंद लुटूया. जय सियाराम.
जय जय योगिया नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
दुपारी सर्व भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला आणि त्यानंतर अल्पविश्रांती पश्चात पुन्हा सर्वजण हर्षोल्हासाने सज्ज झाले. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुका अत्यंत भक्तिभावाने रथामध्ये विराजमान करण्यात आल्या. अत्यंत विलोभनीय स्वरूपात सजवण्यात आलेला हा रथ मखमली पुष्पांनी सुशोभित, सुवासिक हारांनी अलंकृत होता. असे हे रथरूपी हे मंदिर प्रभूजींच्या सिद्ध पादुकांमुळे परिपूर्ण झाले. भजनाच्या मधुर निनादात आणि गजरात प्रस्थान झाले. या दृश्यांनी सर्व वातावरण भारून निघाले होते. अशा जल्लोषमय वातावरणात दिंडीने आपल्या पुढील प्रवासासाठी आरंभ केला होता.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
बदलते ऋतुचक्र म्हणजेच नैसर्गिक ऋतूंच्या वेळा आणि स्वरूपात होणारा बदल हे मुख्यतः जागतिक तापमानवाढ, वाढते प्रदूषण आणि वनतोड यामुळे होत आहे. पावसाळा वेळेवर न येणे, उष्णता लाटांचे प्रमाण वाढणे, थंडी कमी होणे हे त्याचे लक्षणीय परिणाम आहेत. शेतीचा हंगाम बिघडतो, पीक उत्पादनात घट होते आणि शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होते. वनस्पती आणि प्राण्यांच्या नैसर्गिक जीवनचक्रावर परिणाम होतो. पाण्याचे स्रोत कोरडे पडतात किंवा अतिपावसामुळे पूरस्थिती निर्माण होते. आरोग्यावरही परिणाम होतो. उष्माघात, त्वचारोग, दमा यांसारखे आजार वाढतात. हवामानातील तीव्रतेमुळे जैवविविधता कमी होते. समुद्रसपाटी वाढते, बर्फ वितळतो आणि किनारी भाग धोक्यात येतात. या सगळ्यामुळे पृथ्वीचे नैसर्गिक संतुलन ढासळत आहे.
ऋतुचक्राचे रक्षण करायचं असेल तर पर्यावरणस्नेही जीवनशैली स्वीकारणे गरजेचे आहे. आपली कृतीच भविष्यातील पृथ्वी सुरक्षित ठेवू शकते.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
संध्याकाळचे सौम्य वारे, आकाशातील केशरी छटा आणि भक्तिरसाने भारलेले वातावरण अशा मनोहर सायंकाळी वसुंधरा पायीदिंडीचे आगमन जांभळगाव पेट्रोल पंपसमोर झाले. यास्थळी पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे पूजन पंचोपचार पद्धतीने संपन्न झाले. रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांच्या माध्यमातून यजमानांच्या हस्ते हे पूजन करण्यात आले. याच ठिकाणी सर्व यात्रिकींसाठी आणि भाविक भक्तांसाठी सायंकाळच्या अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. याचे अन्नदाते लाभले पंढरीनाथ मरगळ. त्यांनी अत्यंत उत्कृष्टपणे ही सेवा पूर्ण केली. अशा या दात्यांचे खरोखरच अभिनंदन आणि कौतुक.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली
सर्व यात्रिकी अत्यंत समर्पण भावाने गुरुनामाच्या गजरात तल्लीन होत हे पवित्र मार्गक्रमण करत आहेत. प्रत्येक पावलागणिक त्यांच्या अंतःकरणात भक्तीची ज्योत अधिकच उजळत आहे. त्यांच्या चेहऱ्यावर असलेली शांती आणि डोळ्यातली श्रद्धा हा या यात्रेचा आत्मा आहे. जणू आभाळाचे छप्पर आणि वसुंधरा मातेची माया कवटाळत ते निसर्गाशी नाते जोडत चाललेले आहेत. हवा, पाणी, माती, सूर्यप्रकाश सर्वांशी एकरूप होत ही यात्रा एक आध्यात्मिक साधना ठरते आहे. या यात्रेचे अंतिम ध्येय म्हणजे श्री क्षेत्र नाणीजधाम, पूज्य गुरुदेवांचे पावन चरण. प्रत्येक यात्रिकीच्या हृदयात गुरुभेटीची अपार उत्कंठा आणि प्रतीक्षा आहे. या दर्शनाच्या एका क्षणासाठी हे सारे भाविक भक्तगण यात्रिकी श्रम आणि थकवा विसरून चालत आहेत. गुरुभक्तीची ही अखंड गंगा त्यांना प्रेरणा, बळ आणि शांती प्रदान करते आहे. या यात्रेत केवळ चालणे नाही, तर आत्म्याशी संवाद घडतो आहे. ही यात्रा त्यांच्यासाठी वैयक्तिक शुद्धी, भावनिक समाधान आणि आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग बनली आहे. संपूर्ण तन, मन, धन अर्पण करून हे भाविक गुरुकृपेच्या सागराकडे निस्वार्थ भावे पुढे चाललेले आहेत.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी.
मानवाच्या बेजबाबदार वागणुकीमुळे जलप्रदूषण झपाट्याने वाढत आहे. कारखान्यांचे सांडपाणी, रासायनिक खतांचा वापर, प्लास्टिक आणि घरगुती कचरा यामुळे पाण्याची शुद्धता नष्ट होते. हे दूषित पाणी प्राण्यांना, वनस्पतींना आणि माणसालाही घातक ठरते. अनेक गावांमध्ये प्यायचे पाणीच दूषित झाल्यामुळे आजारांचा प्रकोप वाढतो. पाण्यातील प्राकृतिक जीवसृष्टी नष्ट होते, मासे आणि जलचर मरू लागतात. हे प्रदूषित पाणी जमिनीत जाऊन भूजलही विषारी बनवते. यामुळेच शेतीचे उत्पादन घटते आणि अन्न साखळीवर परिणाम होतो. वसुंधरेला शुद्ध जलप्रवाहांची आवश्यकता असते, परंतु आपणच तिचे रक्षण न करता नाश करत आहोत. जलप्रदूषणामुळे पृथ्वीचे संतुलन ढासळत आहे आणि पर्यावरणाचा समतोल बिघडतो आहे. त्यामुळे प्रत्येकाने जलस्रोतांचे संरक्षण करणे, कचरा व्यवस्थापन योग्यरित्या करणे आणि पाण्याचा जपून वापर करणे अत्यंत आवश्यक आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
रविराजा हळूहळू मावळतीकडे जात असताना वसुंधरा पायी दिंडीचे सायंकाळच्या वेळेला स्मिथ हॉल तरळे येथे उत्साहपूर्ण वातावरणामध्ये आगमन झाले. मोठ्या दिमाखात जयघोष करत दिंडीचे स्वागत करण्यात आले. मुख्य प्रवेशद्वाराजवळ आकर्षक रांगोळ्या, फुलांची कमानी आणि सुंदर सजावट केली होती.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे पूजन या ठिकाणी संपन्न झाले. रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांनी विधिपूर्वक षोडशोपचारे पूजन यजमानांच्या हस्ते पार पाडले. पूजनावेळी मंत्रोच्चार, टाळ, वीणेचे स्वर आणि सर्वांच्या उपस्थितीने वातावरण भक्तिरसात न्हावून निघाले. त्यानंतर सांजारती उत्साहात पार पडली, ज्यात सर्व भाविकांनी सहभागी होऊन आरतीचा लाभ घेतला. आरतीनंतर परिसरात प्रसन्न आणि शांतता अनुभवायला मिळाली.
जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
पूजन आणि सांजारतीनंतर सर्व यात्रिकी आणि भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे भव्य आयोजन करण्यात आले. या पवित्र अन्नसेवेचे अन्नदाता लाभले श्री शशांक एकवडे, ज्यांनी अत्यंत सेवाभावाने हे कार्य पार पाडले. त्याचप्रमाणे महाप्रसादामध्ये गोड पदार्थाचाही समावेश करण्यात आला होता. या गोड प्रसादाचे अन्नदाता होते श्री सचिन सोमा गावडा, ज्यांनी ही सेवा निस्वार्थ भावनेने केली. ही निखळ श्रद्धा आणि सेवेची परिपूर्ण साक्षच होती. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान मानले गेले आहे, कारण ते थेट जीवाला पोषण देणारे असते. या दोन्ही दात्यांच्या सेवेचे करावे तेवढे कौतुक कमीच आहे.
अन्नदाता सुखी भव. अशा श्रद्धामय वातावरणात भक्तिभावाने परिपूर्ण आणि अंतःकरणाला स्पर्श करणाऱ्या या सत्राचा अनुभव आज आपण या ठिकाणी घेतला. आज रात्री इथे शेजारती करण्यात येईल आणि सर्व भाविक भक्तगण आता इथेच विश्रांती घेतील. प्रत्येक क्षणात गुरुभक्तीची प्रचिती, सेवाभावाची झळाळी आणि एकात्मतेचा आनंद आपण या सत्रामध्ये घेतला. आता या ठिकाणी आपणही विश्रांती घेऊयात आणि पुन्हा भेटूयात उद्या सकाळी. तोपर्यंत जय सियाराम.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.